तर सत्ता स्थापनेचा दुसरा अंक आज मुंबईत पार पडणार आहे. राजधानी दिल्लीत खलबत झाली आणि त्यानंतर आज महायुतीची मुंबईत सत्ता स्थापनेवर खलबत होणार आहे. आज मुंबईत महायुतीची बैठक होईल अशी माहिती स्वतः एकनाथ शिंदेंनीच दिली आहे. आजच्या बैठकीनंतर कुणाला कोणती मंत्रिपदं दिली जाणार याचं पिक्चर हे क्लिअर होणार असल्याचं देखील शिंदेंनी सांगितलंय. आणि या संदर्भात अक्षय कुडकेलवार आहेत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. अक्षय, आपण पाहतोय काल दिल्लीमध्ये खलबत झाली आहे तर महायुतीच्या सत्ता स्थापनेसंदर्भात आणि आज मुंबईमध्ये देखील बैठक होते. नेमकी कोणत्या मुद्द्यांवर यावेळेस चर्चा केली जाणार आहे? अर्थातच उपमुख्यमंत्रीपद असलं तरी पालकमंत्री देखील यावेळेस नेमले जाण्याची शक्यता आहे, पालकमंत्री पदावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. नेमक्या काय घडामोडी घडतायत, सविस्तर माहिती सांगाल.
वर्षा, आपण जर बघितलं तर <clears throat> असं म्हणता येईल की मुख्यमंत्री पदाच्या दिशेने एक पाऊल आता आणखी सत्ता स्थापनेच्या दिशेने महायुतीच्या वतीनं पुढे गेलेलं आहे, पुढे सरकलेलं आहे.
हम्म
कारण तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर सहा दिवस उलटले आणि अजून देखील मुख्यमंत्री पदाचा चेहरा किंवा सत्ता स्थापन कधी होणार हे ठरू शकत नव्हतं.
हम्म
मात्र जी महत्त्वाची बैठक होणं अपेक्षित होतं, ज्या प्रकारचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सोडणं अपेक्षित होतं ते घडलं आणि त्यानंतर काल अमित शहा यांच्यासोबत मुख्यमंत्री एकना काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार, प्रफुल्ल पटेल या सगळ्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये एक निश्चित झालं की मुख्यमंत्री हा भाजपाचाच असेल यावर शिक्कामोर्तब झाला आणि जवळपास मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा महाराष्ट्राला बघायला मिळेल हे देखील ठरलं असल्याची माहिती मिळते. आता तिढा आणि पेच प्रसंग कायम आहे किंवा चर्चेचा मुद्दा कायम आहे तो म्हणजे कुणाच्या खात्याला किती मंत्रिपदं येतात. शिक्कामोर्तब झाला आणि जवळपास मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा महाराष्ट्राला बघायला मिळेल हे देखील ठरलं असल्याची माहिती मिळते. आता तिढा आणि पेच प्रसंग कायम आहे किंवा चर्चेचा मुद्दा कायम आहे तो म्हणजे कुणाच्या खात्याला किती मंत्रिपदं येतात. गेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये किंवा गेल्यावेळी मुख्यमंत्रीपद जरी एकनाथ शिंदे यांच्याकडे आलं होतं तरी त्यांच्या अनेक मंत्र्यांना, आमदारांना मंत्रिपदापासून वंचित राहावं लागलं होतं. सोबतच पालकमंत्रीपदाचा वाद देखील मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला होता. मग ते रायगडचं पालकमंत्रीपद असेल, नाशिकचं असेल, पुण्याचं असेल, हे असे सगळे पालकमंत्रीपदाचे वाद देखील बघायला मिळाले होते. जर आता आपण मुख्यमंत्रीपद घेत नसू, आपल्याला जर उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागत असेल तर इतर गोष्टी ज्या आहे या सन्मानजनक झाल्या पाहिजे अशी मागणी, अशी भूमिका एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेली आहे. या सगळ्यात आणखी आपण जर बघितलं तर आज आणखी चित्र थोडंसं स्पष्ट होईल, कारण भाजपाकडनं विधिमंडळाचा गटनेता जो आहे तो निवडण्याची प्रक्रिया अजून देखील करण्यात आलेली नाही. आज ती प्रक्रिया झाल्यानंतर भाजपाचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असू शकतो हे याचे स्पष्ट संकेत आज संध्याकाळी मिळतील. यानंतर महायुतीची पुन्हा एक बैठक मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीत आणखी चर्चा होईल. या बैठकीत ज्या काही चर्चा होईल याचा सगळा इतिवृत्तांत आहे, याचा जो सार आहे हा पुन्हा दिल्लीतील भाजपाच्या पक्षश्रेष्ठींना कळवण्यात येईल. त्यानंतर हिरवा कंदील मिळेल आणि शक्यता जी आहे आणि आपल्या सूत्राकडनं जी माहिती मिळते की एक तारखेनंतर साधारण दोन तारीख किंवा तीन तारखेला शपथविधी या नव्या सरकारचा होणं अपेक्षित आहे. तसं ते होईल, तशी तयारी देखील संघटनात्मक तयारी किंवा तयारीला भाजपा आणि shivsena हे सगळे यांचे नेते पदाधिकारी आतमधनं लागले असल्याची देखील माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं कालपर्यंत आपण जर बघितलं तर कुठेतरी चर्चा पुढे जात नव्हती, मात्र काल फक्त एकनाथ शिंदे देवेंद्र म्हणजे महायुतीचीच दिल्लीत बैठक पार पडली असं नाही, तर त्यापूर्वी सकाळी राष्ट्रवादीचे नेते जाऊन अमित शहा यांना भेटले, त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या नेत्यांची बैठक झाली, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि नरेंद्र मोदी यांची देखील बैठक झाली आणि यानंतर महायुतीची बैठक जी आहे ही रात्री उशिरा अमित शहा यांच्या निवासस्थानी पार पडली. त्यामुळे ज्या कालच्या दिवसभरात घडलेल्या घडामोडी ज्या आहे त्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहे सत्ता स्थापनेसाठी आणि त्यामुळं जवळपास तिढा सुटला की काय असं आपल्याला म्हणता येईल, कारण एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते, त्यांनी त्यांचा दावा सोडला, चर्चा देखील झाली, भाजपाच्या मुख्यमंत्री पदावर देखील एकमत झालं. आता जे काही जा खाते वाटप असतील त्याचा तिढा देखील लवकरच सुटेल.
निश्चितच, त्यामुळे आजच्या बैठकीत नेमकं काय होतं, अर्थातच एकनाथ शिंदेच उपमुख्यमंत्री होतील की मग आणखी कोणाला उपमुख्यमंत्रीपद हे शिवसेनेकडून दिलं जाईल ते बघावं लागेल. अक्षय, या बैठकीसंदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.